आपल्या परिसरातील अपडेट बघायची आहे ना तर मग आजच ती तास आपल्या चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन क्लिक करायला तर अजिबात विसरू नका भारतीय जनता पार्टी आणि स्मित सेवा फाउंडेशन यांचे संयुक्त विद्यमान आयोजित महिलांसाठी मोफत गरबा दांडिया महोत्सव उत्साहात पार पडला शनिवारी सत्तावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी पाच ते रात्री दहाच्या दरम्यान हा भव्य असा कार्यक्रम कैलासवासी मारुतराव काळे प्राथमिक विद्यालय मनपा शाळा काळे बोराटेनगर हडपसर या ठिकाणी पार पडला कार्यक्रमामध्ये शेकडो महिला पारंपरिक वेशभूषेमध्ये सहभागी झाल्या होत्या आकर्षक स्पर्धांमधनं महिलांनी आपलं नृत्य कौशल्य आणि कलागुण सादर केले त्यामध्ये उत्कृष्ट पेहराव उत्कृष्ट नृत्य उत्कृष्ट नृत्य ग्रुप या विजेत्यांचा गौरव करण्यात आला तसेच लकी ड्रॉ द्वारे तीन भाग्यवान महिलांना पैठणी देण्यात आली आहे संपूर्ण कार्यक्रमात महिलांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला गरबा दांडियाच्या तालावरती महिलांनी आनंदाने ठेका धरला मजेशीर खेळ विविध आणि पारंपरिक साड सजावटीमुळे वातावरण अधिकच रंगतदार झालं या प्रसंगी आमदार योगेश टिळेकर यांच्या मातोश्री नगरसेविका रंजना नानी टिळेकर तसेच महाराष्ट्र प्रदेश सचिव वर्षाताई डहाळे महिला मोर्चा अध्यक्षा मनीषाताई लडकत तसेच पुणे शहर उपाध्यक्ष संदीप दळवी तसेच आरपीआय पुणे शहर अध्यक्ष संजय सोनवणे नगरसेवक मारुती आबा तुपे नगरसेविका उज्ज्वला जंगले तसेच गणेश घुले विजय मोरे गोविंद कांगणे निनाद टेमगिरे नलिनी मोरे सोनल कुंद्रे तसेच अश्विनी ढमाले प्राजक्ता देसाई रेखा आबनावे भावना कांबळे स्मित सेवा फाउंडेशन अधिकारी सदस्य आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजन आणि नियोजन स्मिता तुषार गायकवाड सरचिटणीस पुणे शहर भारतीय जनता पार्टी ओबीसी आघाडी आणि संस्थापक अध्यक्ष स्मित सेवा फाउंडेशन यांच्या संकल्पने मधन करण्यात आलं होतं आज भारतीय जनता पार्टी आणि स्मित सेवा फाउंडेशन यांच्या माध्यमाने आज हडपसर कायकडे परिसरामध्ये भव्य असा मोफत गरब्याचा आपण कार्यक्रम घेतला आहे याच्यामध्ये खूप छान मला प्रतिसाद मिळाला की जेणेकरून खरच या महिलांचा प्रतिसाद पाहता एवढा पाऊस असूनही इतक्या छान संख्येने महिला आल्या आणि मला असं एक दोन ठिकाणी ऐकलं की सगळीकडचे कार्यक्रम बंद झाले फेल झाले पण इथं माझा इथला कार्यक्रम म्हणजे चांगला सक्सेस झाला त्याच्यामुळे खरंच या सगळ्या ज्या महिला आल्या त्यांचा मी मनापासून आभार मानते आणि आज या कार्यक्रमाला आमच्या मार्गदर्शिका भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र सचिव वर्षताई डहाय तसेच इतर भारतीय जनता पार्टीचे अनेक मान्यवर इथे उपस्थित राहिले त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्यांचा मनापासून आभार मानते पुढच्या येणाऱ्या महानगरपालिकेच्या काळामध्ये मला भारतीय जनता पार्टीने अगर संधी दिली तर मी नक्की त्या संधीचं सोनं करणार आहे आणि त्या संधीचं सोनं करणार आहे मी राजकारणात जे आलेले आहे राजकारणापेक्षा मला समाजकारण करायचं आवड आहे समाजकारण करता राजकारण कसं करायचं हे मी खरंच समाजकारण करता करता ते मी दाखवू दाखवू इच्छिते की कारण कसं आहे की काही लोक फक्त आयत्या वेळेस इलेक्शन पुरते येतात आणि नंतर डाम दामडोल करतात आणि इलेक्शन जिंकतात पण तसं नाही मी सातत्य ठेवून गेल्या बारा वर्षापासून इथे कार्यरत आहे दर महिन्याला काहीतरी लोकांचे लोकउपयोगी मी काम करत आहे त्याच्यामुळे नक्कीच मला भारतीय जनता पार्टीवर विश्वास आहे आणि त्या सगळ्यांच्या मी मनापासून खूप खूप आभार मानते धन्यवाद महिला आपल्या घरात कंटिन्युअस घरातलं काम किंवा ऑफिस वगैरे त्याच्यामुळे त्यांना वेळ नसतो आणि त्या एक आपल्या नवरात्र निमित्त आपण गरबा दांडी अगर आपण घेतला त्यांना थोडासा एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतो की जेणेकरून त्यांना एक एन्जॉय करण्याचं साधन मिळतं आणि आपण बाहेर पाहतो आहोत की प्रत्येक ठिकाणी पाचशे हजार रुपये का फीस घेऊन किंवा काय असं आपलं चालू आहे गरबाचे शोज पण आपण तसं न करता मोफत घेतो आहेत की जेणेकरून सामान्य जे महिला आहे त्या सगळ्या ज्या आपण आसपासच्या परिसरातल्या महिला त्यांना याचा लाभ घेता यावा म्हणून मी हे माझं मेन कारण आहे की प्रत्येक घर टू घर संपर्क असून त्यांच्या समाविष्ट असते त्याच्यामुळे नक्कीच मला साथ देणार एवढा पाऊस असून आले एवढ्या महिला मी तर म्हणते खूप सारं काम करायचं आहे मी महिलांच्या क्षेत्रातच काम करत आहे महिलांची सुरक्षेचा मोठा गंभीर प्रश्न आहे तर त्या प्रश्नावर मला काम करून त्यांना त्या त्याच्यातून म्हणजे काम करायचं आहे त्याच्यातून त्यांची कशी सुटका होईल ते पाहायचं आहे जे तरुण तरुणी आहेत त्यांना रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना स्वावलंबी बनवायचं आहे शिवायच्या धर्तीवर इथं एखादं चांगलं हॉस्पिटल उभारायचं आहे जेणेकरून इथं खरंच सामान्य लोकांना या सगळ्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे आणि त्या पद्धतीने मी अगर मला खरंच चांगली संधी मिळाली तर मी नक्की करून दाखवणार परिसरामध्ये आतापर्यंत वीस बचत गट केलेले आहेत आणि मला असे अनेक शेकडो बचत गट करून मला महिलांना शेअर म्हणजे घर बसल्या उद्योग द्यायचा आहे मी

खूप छान प्रकारे प्रतिसाद दिला आणि हा कार्यक्रम पावसाचे दिवस असतानाही खूप उत्कृष्ट पार पाडण्याचं काम आपल्या स्मृता केलेलं आहे येणाऱ्या काळात पुणे महानगरपालिका इलेक्शन येत आहेत तो तर उद्देश प्रत्येकजण ठेवून काही ना काही कार्यक्रम ठेवत असतो हो परंतु ताईंची गेले दहा वर्ष झालं वेगवेगळ्या क्षेत्रात कार्यक्रम चालू आहेत आणि अगदी काळाकाळातील प्रत्येक माणसासोबत त्यांचा संपर्क चांगला आहे तर येणाऱ्या पुणे पालिकेमध्ये त्यांना निश्चितच जनतेकडून खूप भरघोस असा प्रतिसाद मिळेल असा आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना कार्यकर्त्यांना माता भगिनींना विश्वास आहे आज भारतीय जनता पार्टीच्या ओबीसी मोर्चाच्या पुणेश्वर सरचिटणीस स्मित सेवा फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा सौ स्मिताबाई कृष्णजी गायकवाड त्यांनी आज खूप चांगल्या प्रकारचं मोफत दांडिया आयोजन केलं होतं आणि आज सगळीकडे पावसाचं वातावरण असताना सुद्धा खूप मोठ्या संख्येने आज तिथं शेकडो माता भगिनी बंधू त्यांनी आज या कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि आजचा कार्यक्रम ताईंचं आयोजन शंभर टक्के यशस्वी झाला असं मी सांगतो तर येणाऱ्या काळामध्ये ताईंचं दहा वर्ष अधिक का सामाजिक कार्य आहे त्यांचं तर मी सर्व हडपसरमधील माता बंधू भगिनी यांना विनंती करेल की येणाऱ्या निवडणुकीमध्ये ताईंना नगरसेवा म्हणून तुम्ही सपोर्ट करावा आणि मध्यानकार बहुमताने निवडून द्यावं अशी श्री शिवकर्ता सामाजिक सेवा संस्था शिवंदना ग्रुप ओम शांती मित्र परिवार सफान हाडकर यांच्यावरती मी नम्र विनंती करून थांबतो जयंत अमोल उद्मले सी चोवीस तास पुणे